बरेचदा लोक स्वयंपाक करण्यापासून दूर पळतात, कारण त्यांना स्वयंपाकघरात चुका होण्याची भीती असते. त्यांना वाटतं की अन्न करपेल किंवा कच्चे राहील किंवा चव चांगली नसेल तर काही खरं नाही. परंतु लोकांना वाटते तितके स्वयंपाक करणंही अवघड नाही. या सर्व चुकांसाठी आपण अनेक टिप्स आणि हॅक्स तयार केले आहेत, ज्याच्या मदतीने किचनमध्ये झालेल्या किरकोळ चुका आपण सुधारू शकतो. चला तर आता आपण बघू, वेळ न वाया घालवता असेच भन्नाट असे पंधरा टिप्स आज पाहणार आहोत. Let's go. नमस्कार, जय जिनेंद्र सर्वांना. Sonali Jain FoodLifeमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. टिप नंबर वन, कोबी पराठा खायला रुचकर लागतो आणि आरोग्यदायी असतो. त्याचे सारण रात्रीच तयार करता येते. कोबी बारीक चिरल्यानंतर त्यात मसाले मिसळा आणि फ्रीजमध्ये ठेवा. सकाळी फक्त मीठ घालावे, अन्यथा कोबीला पाणी सुटेल. सकाळी पीठ मळून झाल्यावर कोबी भरून पराठा भाजून घ्या. यासोबत लोणचे किंवा दह्यासोबतही आपण खाऊ शकतो. टिप नंबर टू, कॉर्न पोहे खूप स्वादिष्ट लागतात. यासाठी मायक्रोवेव्हमध्ये स्वीट कॉर्न पाच मिनिटे बेक करून घ्या. त्यात बारीक चिरलेला कांदा, टोमॅटो, लिंबाचा रस, मीठ, लाल तिखट घाला. हिरवी कोथिंबीर आणि खारट शेव घालून सजून खा. खूप छान आणि टेस्टी लागेल. टिप नंबर थ्री, खोबरे खोवणे कठीण काम असल्यामुळे नारळ फोडल्यावर तो संपूर्ण खोवून फ्रीजमध्ये ठेवा, ज्यामुळे तुम्हाला वेळेवर खोबऱ्याचा वापर स्वयंपाकासाठी करता येईल आणि तुमचा वेळही खूप वाचेल. टिप नंबर फोर, पीठ मळताना त्यात गरम तेलाचे मोहन टाकले तर त्यापासून बनवलेला पदार्थ खुसखुशीत होतात. पराठा, शंकरपाळी, कचोरीसाठी या टिप्सचा वापर आपण करू शकतो. टिप नंबर फाईव्ह, जर तुमचा कीबोर्ड खराब झाला असेल आणि त्यावर धूळ जमा झाली असेल तर ते स्वच्छ करण्यासाठी कॉटन बड्स वापरा. हे सर्व कीज स्वच्छ करेल आणि प्रत्येक कोपऱ्यातील घाण काढून टाकेल. टिप नंबर सिक्स, ओव्हनमध्ये विविध प्रकारचे अन्न शिजवल्याने आणि गरम केल्याने त्यातून दुर्गंधी येऊ लागते. या वासापासून सुटका हवी असेल तर एका भांड्यात लिंबाचा रस पाण्यात मिसळा. सुमारे दहा मिनिटे ते ओव्हनमध्ये गरम करा. टिप नंबर सेवन, भरतासाठी वांगे भाजताना मंद अग्नीवर भाजल्यास ते टणक व चिवट होते. याकरिता ते प्रखर विस्तवावर भाजावे. टिप नंबर एट, बरणीमध्ये लोणचे ठेवण्यापूर्वी बरणीच्या तळाशी मिठाचा थर ठेवावा, यामुळे लोणचे खराब होत नाही. टिप नंबर नाईन, जर तुम्हाला मोकळा भात हवा असल्यास तो झाकणाशिवाय भांड्यात शिजवा. जर असं शक्य नसल्यास भात लावताना त्यात लिंबू पिळावा किंवा त्यात तूप घालावे, यामुळे भात मोकळा होतो आणि चिकटही होत नाही.
टिप नंबर टेन, लिंबू सरबत बनवताना पाण्यात फक्त लिंबाचा रस नाही तर लिंबाचं सालही किसून घालावं. यामुळे लिंबाच्या सरबताची चव अजून छान लागेल, तसंच लिंबाच्या सालातील सत्व हा आपल्याला मिळेल. टिप नंबर इलेवन, तुम्ही पाहिलं असेल की बरेचदा सुकामेवा बरेच दिवस राहिल्यास त्याची पावडर होते आणि बुरशी लागते. असं होऊ नये याकरिता सुकामेवा नेहमी एअरटाईट डब्यात ठेवून फ्रीजमध्ये ठेवावा. टिप नंबर ट्वेल्व, जेव्हा पाहुणे येण्याआधी आपण कोशिंबीर बनवून ठेवतो पण ती बरेचदा आंबट होते. लक्षात घ्या, हे टाळण्यासाठी दह्यामध्ये आधीच सर्व साहित्य घाला पण मीठ घालू नका. कोशिंबीर वाढायच्या वेळेस त्यात मीठ घाला म्हणजे ती आंबट होणार नाही. टिप नंबर थर्टीन, बरेचदा बटाट्याचा पराठा लाटताना त्यातील सारण बाहेर येते किंवा पराठा तुटतो. असं होऊ नये म्हणून पराठ्याची कणिक मळताना ती मऊ असावी आणि पराठा लाटताना मधोमध प्रेशर द्यावे, कडेला नाही. यामुळे सारण बाहेर येणार नाही आणि पराठाही फाटणार नाही. टिप नंबर फोर्टीन, आल्याची पेस्ट घातल्याने पदार्थाला चांगलाच झणका येतो. त्यामुळे अनेक पदार्थात आल्याची पेस्ट घातली जाते. जर तुम्हाला आल्याची पेस्ट खूप दिवसासाठी साठवायची असल्यास त्यात एक चमचा मोहरीचं तेल मिक्स करावं. यामुळे आल्याची पेस्ट खराब होत नाही. लास्ट बट बेस्ट, जर जेवण बनवताना एखादा पदार्थ जळल्यामुळे भांडं खराब झाल्यास ते स्वच्छ करणं कठीण जातं. असं झाल्यास चहा करून उरलेला चोथा आणि पाणी त्या भांड्यात काही वेळ घालून ठेवा, त्यानंतर स्वच्छ करा, भांडं अगदी चमकेल. किचन टिप्स कशा वाटल्या जरूर मला कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. See you in next video. Bye bye.